तेरा मीटर लांब नखाचा विक्रम अबाधित ठेवणारी डायना आर्मस्ट्राँग. या महिलेनं पंचवीस वर्ष आपली नखं कापली नाहीत. तिने नखे का कापली नाहीत याचं उत्तर स्वतः सांगितलेलं आहे. ते उत्तर ऐकल्यानंतर भावूक होऊन जातं. ही डायना आर्मस्ट्राँग अमेरिकेची असून तिने गेली पंचवीस वर्ष आपल्या हाताच्या बोटाची नखे कापलेली नाहीत. तिच्या दहाच्या दहा नखाची लांबी ही बेचाळीस फूट दहा इंच इतकी आहे. हा विक्रम गिनीज बुकात नजीकच्या काळात अबाधितच असा राहणार आहे. या महिलेला नखाच्या वाढीमुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तिला गाडी चालवता येत नाही, तसेच इतर अनेक समस्यांना तिला तोंड द्यावं लागत आहे. तरी तिला आता त्याची सवय होऊन गेलेली आहे. या त्रेसष्ट वर्षीय महिलेने पंचवीस वर्ष नख न कापण्याचं कारण सांगताना म्हटलं आहे, तिच्या मुलीचा लशिता हिचा मृत्यू. लशिता हिचा मृत्यू एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाला होता. लशिता ही दर महिन्याला मॅनिक्युअर करून घ्यायची. तिला नखांची खास आवड होती. ज्या दिवशी डायना म्हणजेच आईने आपल्या मुलीची नखे स्वच्छ केली तेव्हा दुसऱ्याच दिवशी मुलीची तब्येत बिघडली आणि तिचा झोपेतच मृत्यू झाला होता. तेव्हापासून तिने नखे न कापण्याचा निर्णय घेऊन आपल्या मुलीला श्रद्धांजली वाहत असल्याचे म्हटलं आहे. डायनाची नखे ही दोन हजार बावीसमध्येच जमिनीला स्पर्श करू लागली होती. तिचा हा विक्रम इथून पुढे देखील असाच अबाधित राहण्याचे संकेत मिळत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.